अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळातील दोन रिक्त जागांवर सुरेश मंडलिक व नारायण खेडकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. सहकार विभागाचे अधिकारी विक्रम मुटकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत या निवडी करण्यात आल्या. मुटकुळे यांना उमेश देवकर यांनी सहाय्य केलं. यावेळी चेअरमन सतीश मोठे, व्हाईस चेअरमन दिलीप नागरगोजे, मानद सचिव श्याम भोसले, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराज पाटील, जिल्हा सरचिटणीस अशोक नरसाळे, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र ताजने, कोषाध्यक्ष सुभाष गर्जे, पतसंस्थेचे संचालक सुनील नागरे, मंगेश पुंड, वाळीबा मुंढे, रुबाब पटेल, किसन भिंगारदे, उद्धव जाधव, भगवान खेडकर, रामदास गोरे, संदीप लगड, सुनील वाघ, सविता भाकरे, राणी फाटके, राज्य काउन्सिलर शहाजी नरसाळे, संपत गोल्हार, संस्थेचे सेक्रेटरी प्रदीप कल्याणकर, नफीस खान पठाण आदींसह संस्था व संघटनाप्रेमी पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
आज अहिल्यानगर ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेची सभा आज या ठिकाणी पार पडली. दोन रिक्त जागा भरण्यासाठी जी निवडणूक घेण्यात आली, त्यासाठी या ठिकाणी निवडणूक अध्यक्ष अधिकारी म्हणून श्री मुटकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी निवडणूक पार पडली, ती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यासाठी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय युवराजजी दादा पाटील, त्याचबरोबर या <clears throat> जिल्ह्याचे सरचिटणीस अशोकदादा नरसाळे, सन्माननीय कार्याध्यक्ष रवींद्रजी ताजने, या संस्थेचे व्हाईस चेअरमन दिलीपरावजी नागरगोजे, मानद सचिव श्यामनाथ भोसले आणि सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये आज कोपरगाव तालुक्यातून श्री नारायण खेडकर यांची बिनविरोध संचालकपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर अकोले तालुक्यातून कुशल संघटक असलेले सुरेशजी मंडलिक यांची संचालकपदी बिनविरोध निवड झालेली आहे. या दोन्ही संचालकांना मी पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व पतसंस्थेचं संचालक मंडळ आणि सर्व पदाधिकारी या निवडीसाठी उपस्थित राहिले, त्या सर्वांना शुभेच्छा देतो. यापुढील काळातही एकच ध्यास ग्रामसेवकांचा विकास ही ब्रीद घेऊन आमचं सर्व संचालक मंडळ आणि जिल्हा पदाधिकारी संघटना यापुढे कार्यरत राहील अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अहिल्यानगर ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे सहकारी पतसंस्था मर्यादित अहिल्यानगर या संस्थेच्या दोन रिक्त संचालक पदासाठी पोटनिवडणूक पार पडली. ही पोटनिवडणूक आमच्या जिल्ह्याचे कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलजी नागरे, विभागीय सचिव आदरणीय राजेंद्र पावसे, संस्थेचे चेअरमन आदरणीय सतीजी मोठे, व्हाईस चेअरमन दिलीपजी नागरगोजे, मानद सचिव श्यामजी भोसले, जिल्हा संघटनेचे सरचिटणीस आदरणीय सचिव अशोकदादा नरसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुक्यामध्ये अकोले तालुक्याचे संचालक वाळीबा मुंडे, तालुकाध्यक्ष सोमनाथ गबाले, राजेंद्र पावसे, संतोष गोडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एकत्रितरित्या आदरणीय सुरेशजी मंडलिक यांची संचालक म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली व कोपरगाव तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष जालिंदर पाडेकर, त्यानंतर माजी संचालक GP Shelke, आधार कडू पाटील व त्या ठिकाणी अविनाश पगारे, महेश काळे, दिलीपजी बनकर जिल्हा उपाध्यक्ष यांच्या सर्वांच्या एकत्रित याच्यानुसार आदरणीय नारायण खेडकर साहेब यांची संचालक म्हणून या ठिकाणी बिनविरोध निवड पार पडली. या बिनविरोध निवडीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व संचालकांनी विशेष असं सहकार्य केलं. सर्व तालुका अध्यक्ष सचिवांनी देखील सहकार्य केलं. या निवडीबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो व दोन्ही नूतन संचालकांचे अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक असं अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. आज या ठिकाणी रिक्त पदाच्या निवडणुकीसोबतच अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेची देखील या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीनं QR base हजेरीवर 100% कायमस्वरूपी बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला व यापुढील काळात प्रशासनाने जर पगार काढले नाहीत तर त्याविरुद्ध ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी सर्वानुमते निर्णय घेण्यात आला.
आज अकोले तालुका व कोपरगाव तालुका संचालक रिक्त पदाची निवडणूक कार्यक्रम आज पार पडला आहे. या निवडणूक कार्यक्रमामध्ये कोपरगाव आणि अकोले तालुक्यात कोपरगावमधून आमचे मित्र नारायणराव खेडकर यांची तसेच अकोले तालुक्यातून मी स्वतः सुरेश मंडलिक आमची बिनविरोध निवड संचालक मंडळाने केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळांचे आभार मानत आहे. त्याचप्रमाणे आमच्या तालुक्यातील आमचे नेते वाळीबाजी मुंडे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष सोमनाथजी गबाले, त्याचप्रमाणे आमचे राज्याचे विभागीय अध्यक्ष राजेंद्रजी पावसे, सचिव संतोषजी गोडे आणि आमचे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्रजी ताजने यांनी या माझ्या निवडीमध्ये मोलाची भूमिका बजावली त्याबद्दल आणि त्यांनी मला काम करण्याची इथे संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि माझा जो जुना 7 वर्षाचा छत्रपती शिवाजीराजे येथील संचालक पदाचा जो अनुभव आहे तो इथे मी पणाला लावून ही पतसंस्था कशी आपल्या राज्यामध्ये अग्रेसर आहे त्याचप्रमाणे अजून कसं आपण तिथला अग्रेसर बनवता येईल त्यामध्ये माझा मोलाचा वाटा राहील याची मी ग्वाही देतो आणि माझ्या निवडीबद्दल मी आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.